Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा शहरामधील काही घरपट्टी पाणीपट्टी धारकांनी अनेक वर्षांपासून मालमत्ता कर भरला नाहीये आणि त्यांची वसुली धीम्या गतीनं होतीये हे लक्षात येताच महिन्यापूर्वीच आलेल्या मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत यांनी अखेर स्वतः मैदानामध्ये उतरत एक लाखापेक्षा जास्त कर आणि अनेक वर्षांपासून कर न भरलेल्या व्यापाऱ्यांचे गाळे सील केलेत. काष्टी रस्त्यालगत असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे सर्वाधिक पस्तीस लाखांची मालमत्ता कराची थकबाकी असल्याचं समजलंय. समितीनं उभारलेल्या गाळेधारकांचा मालमत्ता कर हा समितीनंच देणं बंधनकारक आहे, पण तो न दिल्यानं थकबाकी वाढली आहे. शेवटी बाजार समिती थकीत कर देत नाही हे लक्षात आल्यानंतर मुख्याधिकारी भगत यांनी थकबाकी असणारे एकतीस गाळे सील करण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्यामधील सहा व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडील पंधरा लाखांची थकबाकी लगेच जमा करून कारवाईमधून सुटका करून घेतली. तरीही काही गाळे सील असून त्यांनीही कर तातडीनं जमा करण्याचं आश्वासन पालिकेला दिलंय. शहरामधील अनेक प्रतिष्ठितांनी मालमत्ता कर थकवला आहे. यापूर्वी मुख्याधिकाऱ्यांनी त्यांच्यासाठी विशेष प्रयत्न केले नसल्याचे थकबाकीच्या वाढत्या आकारावरून लक्षात येते. महिन्यापूर्वी पुष्पगंधा भगत इथे आल्या. त्यांनी कार्यालयामधून मालमत्ता कर वसुलीबाबत माहिती घेतली आणि त्यांना धक्काच बसला, कारण दहा कोटी वीस लाखांची थकबाकी आणि चालू वर्षाचे दोन कोटी एक्कावन्न लाखांचे वसुली उद्दिष्ट होतं. भगत हजर होण्यापूर्वीच्या वर्षामध्ये पावणे दोन कोटीच जमा झाले होते. या विभागामधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेतानाच भगत यांनी त्यांना विश्वासात घेऊन पालिकेच्या हितासाठी कामं करून वसुली करावी लागेल असं लक्षात आणून दिलं. गेल्या दोन दिवसांपासून मुख्याधिकारी भगत आणि त्यांचं पथक शहरामधील थकबाकी असणाऱ्या लोकांकडून वसुली मोहीम राबवत आहे.
नमस्कार, मी पुष्पगंधा भगत, मुख्याधिकारी, श्रीगोंदा नगर परिषद, जिल्हा अहमदनगर. श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये मी अठ्ठावीस फेब्रुवारीला जॉईन झाले. तेव्हा मी कर विभागाचा जेव्हा आढावा घेतला तेव्हा एकूण वसुली, मालमत्ता कराची वसुली ही फक्त तेवीस टक्के असल्याचं लक्षात आलं.
त्याच्यानंतर मग टॅक्स विभागाचे कर्मचारी आणि आमचे बाकीचे जे ज्येष्ठ अनुभवी कर्मचारी आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की मार्केट कमिटीकडे खूप मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे. काही वैयक्तिक मालमत्ताधारक आहेत त्यांच्याकडे पण एक लाखापेक्षा जास्त, काहींकडे पाच लाखांपेक्षा जास्त थकबाकी दिसून आली. तर आम्ही पहिल्यांदा ज्यांची जास्त दिवसापासून थकबाकी आहे किंवा ज्यांची एक लाखांपेक्षा जास्त थकबाकी आहे असे लोकांची एक लिस्ट केली. त्याच्यात आम्ही मार्केट कमिटीला खूपदा त्यांच्याकडे आम्ही फॉलोअप घेतला, पण त्यांच्याकडून आम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स नाही मिळाला, म्हणून आम्ही तिथं एकतीस गाळे सील केले आणि तिथं आमची एकूण सदोतीस लाखांपैकी म्हणजे ज्या ज्या दिवशी आम्ही कारवाईला गेलो त्या दिवशी एक पंधरा लाखांपर्यंत वसुली झाली. सील केलेल्या गाळ्यानंतर पण त्या लोकांनी येऊन आमच्याकडे टॅक्स भरून त्यांचे गाळे ओपन केलेले आहेत. त्याच्यानंतर वैयक्तिक काही प्रॉपर्टीज आहेत, अधिपत्र वगैरे काढलेली आहेत आम्ही. आत्ताही सध्या आम्ही एक commercial plus residential property seal केलेली आहे. माझं श्रीगोंद्यामधील नागरिकांना आणि मालमत्ताधारकांना आव्हान आहे की मालमत्ता कर हा ह्या संस्थेचा एक मूलभूत आर्थिक स्रोत आहे, तर नागरिकांनी कारवाई टाळावी आणि लवकरात लवकर पैसे भरावेत. नगरपालिकेचं ऑफिसचं टॅक्स डिपार्टमेंट जे आहे ते एकतीस मार्च रोजी सुट्ट्यांच्या दिवसांमध्ये पण चालू आहे. मला अपेक्षा आहे की नागरिक आम्हाला सहकार्य करतील. Thank you.
Suhas Kulkarni, C चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.